Thank you मला या स्टेजपर्यंत आमंत्रित करून S TV 9 मला इथं प्रमोट केलं आणि कैलास सरांचं पण धन्यवाद, जे कैलास सर आम्हाला इथं सपोर्ट करत आहेत की आम्हाला अशा समीक्षा आपल्याकडून मिळाव्या, त्याच्याबद्दल धन्यवाद.
गाभ मराठी चित्रपटातून नवी जोडी रुपेरी पडद्यावर. S9 टीव्हीने साधला या जोडीशी संवाद. असं म्हणतात की लग्नाच्या गाठी या स्वर्गात बांधल्या जातात, मात्र गाभ चित्रपटातील कैलास आणि सायलीच्या प्रेमाची अनोखी रेशीम गाठ चक्क एका रेड्याने जुळवली आहे. चित्रपटातील दादू कैलास वाघमारे आणि फुलवा सायली बांदकर या दोघांच्या प्रेमामध्ये रेडा कशी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो याची रंजक कथा या चित्रपटात पाहायला मिळणार आहे. अभिनेता कैलास वाघमारे, अभिनेत्री सायली बांदकर ही फ्रेश जोडी 21 जूनला येणाऱ्या गाभ या मराठी चित्रपटाच्या निमित्ताने रुपेरी पडद्यावर झळकणार आहे. गाभ चित्रपटाची संकल्पना, लेखन आणि दिग्दर्शन अनुप जत्राटकर यांची आहे. टाईम लॅप्स प्रोडक्शन आणि AJ multimedia प्रोडक्शनची निर्मिती असलेल्या या चित्रपटाचे निर्माते सुमन नारायण गोटुरे आणि मंगेश नारायण गोटुरे आहेत. सहनिर्माते अनुप जत्राटकर आहेत. गाभ चित्रपटातील कैलासचा रोमॅन्टिक अंदाज त्याच्या दादू या व्यक्तिरेखेतून पाहायला मिळणार आहे. चित्रपटाच्या निमित्ताने या जोडीने पहिल्यांदाच एकत्र काम केलं असून चित्रपटातील केमिस्ट्री प्रेक्षकांना नक्कीच भावेल असा विश्वास या दोघांनी व्यक्त केला. चित्रपटात या दोघांसोबत विकास पाटील, उमेश बोडके, वसुंधरा पोखरणकर, श्रद्धा पवार, चंद्रशेखर जनवाडे यांच्या भूमिका आहेत. छायाचित्रण वीरधवल पाटील यांचे तर संकलन रवींद्र चांदेकर यांचे. गीते आणि संगीता आणि साऊंड डिझाईनची जबाबदारी चंद्रशेखर जनावडे यांनी सांभाळली आहे. पार्श्वसंगीत रवींद्र चांदेकर यांचे. आनंद शिंदे, प्रसन्नजित कोसंबी, सावनी रवींद्र यांचा स्वरसाज चित्रपटातील गाण्यांना लाभला आहे. S9 TV news प्रतिनिधी कैलासराव अंदुरे, मुंबई.
गाभ आणि एका
गाभ, मुळात सुरुवातच गाभ ह्या नावापासून होती की गाभ म्हणजे असं कसं नाव आहे या सिनेमाचं, कारण आपण खूप मॉडर्न नावं आजकाल सिनेमांची पाहतो, दोन अक्षरी, तीन अक्षरी. तर गाभ हे कुठलं नाव आहे आणि गाभचा अर्थ मला माहिती नव्हता. डिरेक्टरने मला गाभचा अर्थ समजावून सांगितला काय असतं एक्झॅक्टली ते. ह्या सिनेमात माझा प्रवेश झाला तो माझ्या ऑडिशन थ्रू. मी या सिनेमासाठी तीन ऑडिशन दिले होते आणि ते ऑडिशन माझ्या डिरेक्टरला आवडले आणि त्यांनी मला या रोलसाठी कास्ट केलं. कैलासोबत काम करताना खरंच खूप मजा आली. अनुभवी नट आहे, इतके सिनेमे करतोय, यापुढे त्याचे सिनेमे येत आहेत आणि अशा गुणी आणि अनुभवी नटासोबत काम करणं म्हणजे तुमच्या अनुभवात भर पडत असते. तुम्ही खूप शिकत असता गोष्टी आणि
काय किस्सा नाव किस्सा काही
कशाशी?
किस्सा काय किस्सा ऐकला असेल, काय गंमत केली असेल?
शूटिंग दरम्यान किस्सा असा घडला आहे की मला उन्हाळा चालू होता तेव्हा आणि खूप असं आईस्क्रीम विस्क्रीम वगैरे खावंसं वाटत होतं आणि माझे सलग टेक लागलेले होते. सो कैलाश आणि मी असे झाडाखाली बसलेलो होतो आणि कैलाशला म्हटलं, अरे आईस्क्रीम खावंसं वाटतं यार, खूप आहे, खूप गरम होतंय. तर कैलाश म्हणे, अरे मी दाखवतो ना तुला आईस्क्रीम कसं बनवतात. म्हटलं, आता कसं पटकन बनेल? He said, नाही नाही नाही, तुला दाखवतो. मग त्याने ते एक चिंचेचं झाड होतं जिथे आम्ही बसलो होतो, त्याने तिथली चिंच तिकडच्या तिकडे फोडली. जिकडचा तो रेडा आहे त्या गोठ्यातलं ताजं ताजं दूध होतं, ते त्याच्यात टाकलं आणि मग त्याचं ते असं आईस्क्रीम कॅन्डी टाईप असं झालं होतं आणि ते आम्ही दिवसभर खात होतो. सो हा एक माझ्यासाठी खूप छान अनुभव आहे.
आणि मंगेश सरांबद्दल आणि अनुप काय?
अनुपबद्दल मी असं म्हणेन की माझा पहिला सिनेमा आहे आणि माझं कास्टिंग ज्या पद्धतीने केलं, सगळ्यांनी रिजेक्ट केलं होतं. रिजेक्टचं कारण असं होतं की गोरीगोमटी मुलगी, मुंबईची मुलगी, तिला ही भाषा जमेल की नाही, ती ह्या कॅरेक्टरला जस्टिस देऊ शकेल की नाही, इथून सुरुवात होती. पण अनुपने माझ्यावर विश्वास ठेवला, कॅरेक्टर झालं. विशेष आभार म्हणेन मी मंगेशचे, कारण कुठलाही मला फॅमिली बॅकग्राऊंड नसताना माझ्यासारख्या नवीन मुलीला त्याने ह्या फील्डमध्ये आणणं, माझा PR करणं, खूप उत्तम PR Mangesh करतोय, जे की होत नाही आणि वेगवेगळ्या न्यूजमध्ये, आर्टिकलमध्ये, मीडियामध्ये मी पोहोचते ते फक्त मंगेशमुळे. त्यामुळे मंगेशचे खूप आभार.
तुमचं काय नवीन काही काम सिनेमासाठी?
Thank you. Thank you so much, thank you.
काम आणि
Actually अनुपने माझी बरीच कामं बघितलेली होती, आधीचे खूप सिनेमे त्याने पाहिले होते आणि मग हा सिनेमा, अनुपचं असं म्हणणं आहे की तुमच्यासाठी लिहिलाय मी हा सिनेमा. जर आपल्यासाठी कोणी सिनेमा लिहित असेल तर ही खूप मोठी गोष्ट आहे आणि या वयात माझ्यासाठी कोणीतरी सिनेमा लिहितोय हे किती भारी आहे. तर अनुपने ही गोष्ट लिहिली होती आणि अनुप आणि हे आपला मंगेश गोटुरे जे निर्माते आहेत, दोघे मला भेटायला आले मुंबईमध्ये आणि त्यांनी मला ही गोष्ट ऐकवली. बरं, गोष्ट ऐकवण्याआधी मला अनुप म्हणाला की सर, कुछ भी हो, माझ्या सिनेमात तुम्ही मला पाहिजे, कारण मी तुम्हाला बघून ही गोष्ट लिहिलेली आहे. म्हटलं आधी गोष्ट तर ऐकवा. मग गोष्ट ऐकली गाभची आणि खूप इंटरेस्टिंग गोष्ट होती. रेडा म्हशीवरती कोणी सिनेमा करू पाहते, हीच गोष्ट छान होती. मग मला ती गोष्ट प्रचंड आवडली आणि होकार दिला. हो.
तिच्याबरोबर काम करायला
नाही, खूप मजा आली सायलीबद्दल. अजिबात ती नवखी वाटली नाही, तिनं पहिला तिचा सिनेमा आहे असं अजिबात वाटलं नाही आणि ऑनस्क्रीन आणि ऑफ स्क्रीन दोघांची आमची केमिस्ट्री खूपच छान होती.
मला सुचलं नाही की मला असं म्हणतो ना आपण की जातात आपल्याबरोबर काहीतरी चांगलं होतं, तर तशा पद्धतीने ॲक्च्युली माझी अनुपजींची आणि माझी भेट झाली आणि हा पिक्चर माझ्या समोर आला. ॲक्च्युली आम्ही एका वेगळ्या कामासाठी भेटलेलो होतो, वेगळ्या प्रोजेक्टसाठी म्हणून भेटलेलो होतो. तर त्या प्रोजेक्ट म्हणून आमची इथं ओळख झाली आणि या पिक्चरची सुरुवात झाली त्यावेळेपासून. खऱ्या अर्थाने त्यावेळेपासून या पिक्चरची स्टोरी समोर आली माझ्या. आणि ज्यावेळी पिक्चरची स्टोरी समोर आली त्यावेळी मी थोडासा कन्फ्यूजमध्ये होतो की हां, आपण आता हे करू की नको. पण नंतर मला हे समजलं की पिक्चरची कथा तर एकदमच चांगली आहे, उत्कृष्ट आहे आणि एक सामाजिक गोष्टीवरती जे आपण सांगत असतो ना की बाबा हे आपल्या डे टू डे लाईफमध्ये किंवा हे असं होत आहे, हे पण याच्यामधून सांगते आणि प्लस सगळ्याच गोष्टीचा सारांश या पिक्चरमध्ये आहे. असं नाही की लव्ह स्टोरी तर लव्ह स्टोरीज आहे, तर एक ड्रामा तर ड्रामाच आहे किंवा ॲक्शन तर ॲक्शन, असं नाही आहे चित्रपटामध्ये. तर सगळ्या गोष्टी पॅरलली हँडल केलेल्या आहे, त्याच्यामुळे मला ही चित्रपट आवडला आणि मी करण्याची त्याचा.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.